आवाज नमस्कार. तर कुस्ती या मर्दानीनी रांगड्या खेळाला जशी नुरा कुस्तीची कीड लागलेली आहे तशीच पैलवानाला आणि अनेक खेळाडूंना ही डोपिंगची कीड लागलेली आहे. आणि या डोपिंगच्या किडीतून लवकरात लवकर जर बाहेर नाही पडता आलं तर एक दिवस आपल्याला संपून जायला लागणार हे खेळाडूंनी विसरून चालणार नाही. तर ह्या डोपिंगचा अवलंब पैलवान खेळाडू का करतात? तर कमी कष्टात कमी वेळेत फास्ट रिझल्ट, अनेकांची तुलना, घरच्यांच्या अपेक्षा, दिपा दिखाऊपणा, चार चौघात उठून दिसणं, खोट्या प्रतिष्ठेसाठी ह्या डोपिंगचं जणू काही पैलवानांना आणि अनेक खेळाडूंना व्यसनच लागलेलं आहे. पण नवोदित पैलवानांनी एक विचार केला पाहिजे की जे पूर्वीचे जे नामवंत दिग्गज मल्ल होते, अजून आहेत, त्यांचा खुराक, त्यांचा आहार, त्यांचा सराव, त्यांचा व्यायाम कसा होता याचा अभ्यास केला पाहिजे. आज बरेच पैलवान, अनेक खेळाडू शॉर्टकट पकडतात, यांना लवकर रिझल्ट पाहिजे असतो, तर त्यासाठी हा म्हणजे हे गैरमार्गाचा वापर करत असतात. पण एक विसरून चालणार नाही, शॉर्टकट हा अनेक अडचणींचा, अनेक धोकादायक वळणांचा, अनेक धोक्यामधून जाण्याचा हा प्रवास असतो. आणि आपल्याला जे उद्दिष्ट ध्येय गाठायचं आहे तिथंपर्यंत जाण्याचा सरळ मार्ग हा उशिरा जातो, लेट जातो, पण आपण सुखरूप त्या ठिकाणी पोचतो हे मात्र तितकंच सत्य आहे. मी अलीकडच्या काळातलं आपल्याला एक उदाहरण देतो. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली पैलवान नामदेव बोळे महाराष्ट्र केसरी झाले आणि एकोणीसशे पंच्याऐंशीला आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र मार्गदर्शक विष्णू जोशीलकर तात्या हे महाराष्ट्र केसरी झाले. आणि ह्या दोन महाराष्ट्र केसरीमध्ये अव्वल दर्जाचा पैलवान कोण ह्यासाठी कोल्हापूर जिल्हा तालीम संघानं खासबागमध्ये मैदान ठेवलं. त्यावेळी मी दहावीला होतो, मला चांगलं माहीत आहे. आम्ही गावाकडून जीपगाडी भरून सगळं पैलवान ही कुस्ती बघायला आलो होतो. तर ही कुस्ती बरोबर सहाला सुरू झाली होती आणि रात्री सव्वा आठला ही कुस्ती संपली. जोशीलकर त्यात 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 विजयी झाल्या, निकाली कुस्ती झाली. तर ही सव्वा दोन तास खेळणारे हे पैलवान, यांचा खुराक, आहार, यांचा सराव, त्यांची तपश्चर्या, त्यांचा त्याग याचा अभ्यास केला पाहिजे. आज ती किती वेळ व्यायाम करायचे, यांच्यात एवढी म्हणजे एवढा जोश, धमक, ताकद, चपळता, लवचिकता ही फक्त देशी खुराक होतो. त्यावेळी असला डोपिंगचा प्रकार नव्हता. तर आज पालकांनी आणि वस्ताद मंडळींनी देखील आपल्या पैलवानाकडून, आपल्या मुलग्याकडून जरूर अपेक्षा धराव्यात, पण त्या पद्धतीनं आपण त्यांना तसा खुराक दिला पाहिजे, तसं आपण त्यांच्याकडून करून घेतलं पाहिजे आणि त्यांना चांगली दिशा दिली पाहिजे. आणि एक मी मुद्दाम माझ्या घरचं उदाहरण देतो की माझा मुलगा देखील नऊ दहा वर्ष कुस्ती खेळलेला आहे, त्याला मलखांब मी नॅशनल केलेला आहे. त्याचबरोबर माझी बायको आता वय वर्ष पन्नास आहे, थांबता साडेचारशे सपाट्या मारण्याचा रेकॉर्ड केलेला आहे. सत्तेचाळीसाव्या वर्षी दोन तास एक मिनिटात सलग न थांबता एक हजार एकशे अकरा सूर्यनमस्कार करण्याचं रेकॉर्ड केलेलं आहे. आता तिचं वय पन्नास आहे, तर ती एकवीस किलोमीटर एक तास पंचावन्न मीटर मिनिटात रेस पूर्ण करते. ती नॅशनल आहे, इंटरनॅशनलला देखील तिची निवड झालेली आहे. आता इथून पुढचा प्रवास तिचा बेचाळीस किलोमीटर करणार आहे. परवा तर तिनं एक पंधरा वर्षाची मुलगी होती आणि एक अठरा वर्षाची, एक साठ किलोची, एक पासष्ट किलोची, बायकोच माझ्या वजन अठ्ठेचाळीस, तरी पण त्यातनं कुस्ती खेळली, कुस्ती हरली पण तिनं मैदान जिंकलं. हा जोश, हा उत्साह हा फक्त देशी खुराक जो सकस आहार आहे त्याच्यापासून मिळतो. तर मला बरेच जण म्हणलेले की वस्ताद मॅडमना हे प्रोटीन चालू करूया, ते चालू करूया, स्पीड वाढल, टायमिंग कमी येईल आणि प्रगती होईल, फास्ट रिझल्ट मिळेल. तर मी त्यांना सांगितलं आमचा जो पूर्वीपासूनचा जो देशी खुराक सुरू आहे ह्यावरच आमचं लक्ष जास्त आहे. तर मला त्यातलाच एक जण म्हणला, वस्ताद आता जग निघाले चंद्रावर आणि तुम्ही अजून डोंगरावर कधी पोहोचणार? तर मी त्यांना, मला जरा खटकल्याबरोबर मी त्यांना एकाला म्हणलो की तुम्ही सुखरूपपणे चंद्रावर जावा, आम्ही डोंगरावरनं लेट येणार पण सरळ थेट येणार. तर मला यातून एक सांगायचं, हे सांगण्याचा माझा उद्देश, तर आपण देशी खुराक सकस आहार घेतल्यानंतर आपण उशिरा का असेना पण आपण ते ध्येय गाठू शकतो, पण शंभर टक्के त्याचा रिझल्ट येतो. तर पैलवान म्हणा किंवा पालक किंवा वस्ताद यांनी ह्या डोपिंगपासून दूर राहिलं पाहिजे. आता आपण प्रत्यक्ष आपल्या डोळ्यासमोर बऱ्याच गोष्टी, बऱ्याच पैलवानांची झालेली दशा, खेळाडूंची दशा आपण बघतो आहोत. तर ह्यापासून दूर राहणं हे खरोखरच कधीही चांगलं आहे. आज बऱ्याच पालकांच्या अपेक्षा देखील भरपूर आहेत. आज मला तालमीत अनुभव आहे, पालक एखादा पैलवानला मुलग्याला घेऊन आला तर लगेच म्हणतो आमचा मुलगा पैलवान होईल का नाही, याला महाराष्ट्र केसरी बनवायचं आहे. सगळं बरोबर आहे, बनवायचं आहे. असं जर सहा महिने, वर्षात, दोन वर्षात जर महाराष्ट्र केसरी बनले असते तर सगळ्या गल्लीबोळातनं महाराष्ट्र केसरी चॅम्पियन सगळे झाले असते. तर त्याला अवधी लागतो. महाराष्ट्र केसरी जरूर करा, पण महाराष्ट्र केसरी आज झालेले आहेत, हिंद केसरी झालेले आहेत, जे पैलवान, जे खेळाडू, त्यांच्या पाठीमागची त्याग, तपश्चर्या, त्यांचा सराव, खुराक, आहार त्याने अनेक सुखावर पाणी ओतलेलं असतं, रक्ताचं पाणी केलेलं असतं. ह्याचा देखील आपण जरूर अभ्यास करावा. आणि परत एकदा नवोदित मल्लांना आणि सर्वच खेळाडूंना माझी एक विनंती आहे की ह्या डोपिंगपासून खरोखर लवकरात लवकर बाहेर पडणं ही काळाची गरज आहे. धन्यवाद.